जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोकरी या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या संकल्पनेतून बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला देवठाण बीटचे पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री अनिलजी गायकवाड साहेब, टाकळी केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती रोहिणी मॅडम, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे मॅडम, धुमाळ मॅडम, फापाळे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय शेटे, उपाध्यक्ष मनीषाताई पुंडे, सुरेखा शेटे, सागर पुंडे, रामदास वाघ, संजय शेटे, सोनाली पुंडे, राजेंद्र मधे, त्याचप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरीचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह सर्व विद्यार्थी, गावातील मान्यवर माधवराव तिटमे, किसनराव शेटे, साहेबराव घुले, रोहिदास शेटे, गोविंद पुंडे, दगडू शेटे, सीताराम शेटे, ज्ञानेश्वर पुंडे, गणपत शेटे, सौरभ पुंडे, विठ्ठलराव शेटे, कैलासराव पुंडे, गोविंद मोहना पुंडे, डॉक्टर अशोक शेटे, विठ्ठल शेटे, महेश शेटे, पुंजीराम पुंडे, नारायण.